नमस्कार, मी सरिता कालढोने, शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी राहते. गझलेसाठी समर्पित असलेल्या गजल मना मनातली या फेसबुक पेजवरील उपक्रमात या उपक्रमाचे आयोजक जीवनदादा ताम्हाणे उर्फ कविकुमार यांनी मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. या त्यांच्या उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझी गझल आपल्यासमोर ठेवते. गझलेपूर्वी एक मतला दोन शेर. इथे कुणाच्या जगण्यामध्ये नसते अंतर, इथे कुणाच्या जगण्यामध्ये नसते अंतर, सुखदुःखाच्या वाटेवरती जीवन सुंदर, सुखदुःखाच्या वाटेवरती जीवन सुंदर. गालावर ओठांना सहजच तूही टेकव, गालावर ओठांना तूही सहजच टेकव, स्पर्शाने फुलतो प्रेमाचा जादू मंतर, स्पर्शाने फुलतो प्रेमाचा जादू मंतर. भटकत जाते गलबत जेव्हा वाऱ्यामध्ये, भटकत जाते गलबत जेव्हा वाऱ्यामध्ये, तेव्हा तेव्हा गरजेचे मैत्रीचे बंदर, तेव्हा तेव्हा गरजेचे मैत्रीचे बंदर. गझल घेतेय. हिशोब सारा सांगत असते हातावरच्या रेषांना, हिशोब सारा सांगत असते हातावरच्या रेषांना, कर्माने चल फुलवत राहू वाटेवरच्या घावांना, कर्माने चल फुलवत राहू वाटेवरच्या घावांना. अजून बाकी किती परीक्षा देवा माझ्या देहाची, अजून बाकी किती परीक्षा देवा माझ्या देहाची, उत्तर देणे चालू आहे एका एका प्रश्नांना, उत्तर देणे चालू आहे एका एका प्रश्नांना. टकटक त्याची रोजच असते दारावरती नेमाने, टकटक त्याची रोजच असते दारावरती नेमाने, हसून स्वागत केले मीही या म्हटले दुःखांना, हसून स्वागत केले मीही या म्हटले दुःखांना. हिरवळ देतो दानामध्ये पानोपानी मनभावन, हिरवळ देतो दानामध्ये पानोपानी मनभावन, श्रावण म्हणतो आपण सारे चल उधळूया रंगांना, श्रावण म्हणतो आपण सारे चल उधळूया रंगांना.
शेवटचा शेर. लेक गुणाची जराच चुकली मारतो तिला रागाने. लेक गुणाची जराच चुकली मारतो तिला रागाने. सांग तरी मग कसे म्हणावे बाबा असल्या बाबांना. सांग तरी मग कसे म्हणावे बाबा असल्या बाबांना. हिशोब सारा सांगत असते हातावरच्या रेषांना. कर्माने चल फुलवत राहू वाटेवरच्या घावांना. कर्माने चल फुलवत राहू वाटेवरच्या घावांना. धन्यवाद.